नमस्कार. वृश्चिक राशीच्या व्यक्तींना 2024 हे वर्ष कसं जाईल हे आता आपण पाहूया. सर्वप्रथम नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. वृश्चिक राशीच्या व्यक्ती या सहसा आजारी पडत नाहीत. यावर्षी देखील फार आजारी काही पडणार नाहीत. पण जानेवारी, मे, ऑगस्ट या महिन्यांमध्ये त्वचा संदर्भातली काहीतरी इन्फेक्शन्स होऊ शकतात. स्त्रियांना हार्मोनलचा इम्बॅलन्स होऊ शकतो, या अशा प्रकारची काहीतरी समस्या निर्माण होऊ शकते. युट्रस संबंधी काहीतरी त्रास होऊ शकतो. या कुठल्याही प्रकारचे थोडेसे तरी त्रास होत असतील ना तरी वेळेवर डॉक्टरांकडे जाऊन या. 2024मध्ये वृश्चिक राशीच्या व्यक्तींना मनावर ताबा ठेवणे ना थोडं अवघडच जाणार आहे. चंचल वृत्ती थोडी वाढलेली दिसून येईल तुम्हाला. थोडं मेडिटेशन वगैरे केलं ना तर तुमची थोडी विचारशक्ती काम करायला लागेल, म्हणजे तुम्हाला याच्यातून काही त्रास उत्पन्न होणार नाहीत. 2024मध्ये वृश्चिक राशीच्या व्यक्तींना दोन ठिकाणाहून उत्पन्न मिळू शकतं. जमिनीपासून लाभ होण्याचे योग दिसून येत आहेत. ऑनलाईन व्यापारामध्ये इन्व्हेस्टमेंट कराल, त्यातून तुम्हाला उत्पन्न मिळू शकतं. जानेवारी ते ऑक्टोबरमध्ये पैसा मिळणार आहे. एक्स्ट्रा इन्कमचे पण योग आहेत. कुटुंबासाठी खास करून आई वडिलांसाठी हे वर्ष थोडं त्रासाचं, म्हणजे त्यांच्या आरोग्यासाठी थोडं त्रासदायक आहे. थोडं त्यांचे मेडिकल चेकअप वगैरे असं सगळं जरा वेळेवर करून घेतलं तर बरं होईल. सेकंड हँड वाहन किंवा घर खरेदी करू शकाल किंवा जुन्या घराची दुरुस्ती, डागडुजी असं काहीतरी करून ते थोडंसं छानसं कराल घर. जागा बदलाचे योग दिसून येत आहेत तुमचे मार्चपासून. खास करून ना विद्यार्थी वर्गाने मैत्री जपून करावी यावर्षी. म्हणजे कोणत्याही मित्रावर विश्वास नाही ठेवला तर उत्तमच. शिक्षणासाठी उत्तम आहे, पण कोणाच्या तरी नादी लागलात तर फार मोठं नुकसान होऊ शकतं. नोकरदार लोकांसाठी मोठे पद, मोठे प्रोजेक्ट, मोठी जबाबदारी मिळण्याचे योग आहेत. जानेवारी ते एप्रिलमध्ये हे योग दिसून येत आहेत. मोठी नोकरी देखील लागू शकते. परदेश गमनाचे देखील योग आहेत, म्हणजे परदेशात पण एखादी नोकरी मिळू शकते. जोडीदाराबरोबरचे नाते हे वर्ष संमिश्र फळ देईल. तुमच्यातील नाते चांगले राहील, पण घरातील कोणातरी व्यक्तीमुळे, म्हणजे कुटुंबातले कोणी आई वडील असू दे, भाऊ बहीण, अगदी मुलंसुद्धा यांच्यामुळे वाद होऊ शकतात. त्याचबरोबर जोडीदारामुळे तुमचे काही फायदे होण्याचे योग दिसून येत आहेत.
नोकरी करणाऱ्या लोकांना इतके दिवस व्यापार करण्याची इच्छा होती, तो निर्णय 2024मध्ये ते घेणार आहेत. हा निर्णय बरोबर ठरणार आहे हे नक्की आहे, कारण त्यातून फायदे होणार आहेत. व्यापारी वर्गासाठी नवीन दुकान खरेदीचे योग आहेत. सरकारी केस असेल तर ती सुटणार आहे. यावर्षी शेअर्स किंवा कोणत्याही सट्ट्यामध्ये पैसे गुंतवू नका. मोठे नुकसान होण्याचे योग आहेत. मेहनतीनेच पैसा मिळवण्यावर विश्वास ठेवा. शॉर्ट टर्म इन्व्हेस्टमेंटपासून लांब राहा. यावर्षी तुम्ही दानधर्म देखील कराल असं दिसून येत आहे.
अखेरीस नवीन वर्षाच्या पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा. हे 2024चं जे आत्ता आपण भविष्य ऐकलं ना, ते अगदी जनरल आहे. म्हणजे तुमच्यासारखंच अनेक लोकांचं असेल, हे बरोबर आहे ही गोष्ट. पण तरीसुद्धा प्रत्येकाच्या खाजगी कुंडलीप्रमाणे यात थोडेफार बदल होऊ शकतात. कधीकधी खूप मोठे बदल होऊ शकतात. पण ह्याच्यात जर तुम्हाला काही वेगळी समस्या निर्माण होत असेल किंवा झाली असेल तर तुम्ही हा जो समोर नंबर दिला आहे या नंबरवर मला व्हॉट्सअप करा. तुमची कुंडली पाठवा. मी अगदी अल्पमूल्य घेऊन तुमचे कुठलेही प्रश्न बघते. धन्यवाद.